ZUNJAR WARTA NEWS, आवाज जनसामान्यांचा.
गत नऊ वर्षापासून श्री मारुती महाराज यांच्या आशीर्वादाने समस्त गावकरी तरुण मंडळींच्या सहकार्याने अखंड हरिनाम सप्ताह चालू असून यावर्षी सप्ताहाला दहा वर्ष पूर्ण झाली. यावर्षी सप्ताहात ज्ञानेश्वरी पारायण, श्रीराम कथा, दररोज रात्री सुप्रसिद्ध कीर्तनकाराचे कीर्तन असं भरगच्च नियोजन करण्यात आलं होतं. हबप संतोष महाराज पवार यांच्या अमृतवाणीतून ज्ञानेश्वरी पारायण घेण्यात आलं व पारायणास गावातील तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी सहभाग घेऊन पारायणात विशेष उपस्थिती दर्शवली. सप्ताहात सुप्रसिद्ध कथाकार हबप गोरक्षनाथ महाराज सोनवणे यांच्या सुश्राव्य वाणीतून रामायण कथेचे आयोजन करण्यात आले होते. संगीतमय रामकथेस हबप शिवाजी महाराज कड, हबप संदीप महाराज सोनवणे यांची साथ संगीत लाभली साथ संगत लाभली. या कथेस गावातील आबालवृद्धांसह परिसरातील भाविकांनी कथा श्रवणाचा लाभ घेतला. अतिशय भक्तिमय वातावरणात कथा सोहळा पार पडला. या सात दिवसात दररोज सकाळी चार ते सहा हबप बाबुराव महाराज जाधव, हबप दत्ता महाराज जोशी, हबप भुजंग बाबा यांच्या वाणीतून काकडा भजन, सहा ते नऊ ज्ञानेश्वरी पारायण, नऊ ते दहा गाथा भजन, दुपारी तीन ते पाच संगीतमय श्रीराम कथा, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ तर रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन असा नित्य निरंतर अखंडित हरिनामाचा गजरात सप्ताह उत्साहात पार पडला. सप्ताहात दररोज रात्री कीर्तनीय पटलावरील ख्यातनाम कीर्तनकारांची कीर्तने संपन्न झाले. यात प्रथम दिनी युवा कीर्तनकार हबप सागर महाराज काचोळे, द्वितीय दिनी हबप कृष्णा महाराज मोकाशे, तृतीय दिनी हबप जगन्नाथ महाराज तळेकर, चतुर्थ दिनी हबप सुदाम महाराज सोनवणे, पाचव्या दिवशी हबप अजबराव महाराज मिरगे, सहाव्या दिव दिनी हबप बाळू महाराज शेळके, सातव्या दिनी हबप रवींद्र महाराज महाले, तर आज बारा ते दोन या वेळेत हबप अशोक महाराज साबळे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता झाले. कीर्तना सुप्रसिद्ध गायनाचार्य सोमनाथ महाराज सहाने, गणेश महाराज पांढरे, शंकर महाराज साबळे यांनी गायन साथ तर मृदुंग साथ मृदंगाचार्य नितीन महाराज शिंदे व संदीप महाराज सोनवणे यांची लाभली. सप्ताहात रामधन महाराज घोडके यांनी तर विनेकरी तर रामदास नाना म्हवारे व बबन महाराज घोडके यांनी चोपदार म्हणून सेवा दिली. सप्ताहात दररोज दानशूर अन्नदात्यांनी भव्य पंक्ती देऊन सहकार्य केले तर गावातील गरीब श्रीमंतांनी यथाशक्ती आर्थिक आणि श्रमदान यातून सप्ताहात सहकार्य केले. सप्ताहातील सप्ताहात गावातील तरुणांनी विशेष सहभाग घेऊन सप्ताह यशस्वीतेसाठी सहकार्य केलं. एकूणच अतिशय भक्तिमय वातावरणात अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न झाला. ZUNJAR WARTA NEWS Bhokardan जालनासाठी प्रतिनिधी सागर घोडके.